मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वासनामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, आपण सध्या श्री ब्रह्मचैतन्य महाराजांची द्वितीय काशी यात्रा आणि ती काशी यात्रा आटोपून महाराज अयोध्येला आले आणि तिथून पुढे बराच काळ महाराजांचं वास्तव्य हरद्यामध्ये घडलं आणि हरद्यामध्ये जे काही प्रसंग घडले ते प्रसंग सध्या आपण बघतो आहोत. हरद्यामध्ये श्रीब्रह्मचैतन्य महाराज असताना अचानक त्यांना एके दिवशी आपण 46 वर्षापूर्वी कोणाला तरी वचन दिलंय आणि ते वचन पूर्ण करण्याची वेळ आता आली आहे याची जाणीव झाली आणि श्रीब्रह्मचैतन्य महाराजांनी एकाएकी एके दिवशी रौद्रावतार धारण केला. महाराजांच्या मनामध्ये जर काही करायचं असेल तर महाराज क्षुल्लक कारणावरूनही चिडचिड करत आणि तिथून निघून जात असत. हरद्याला महाराज असताना एक दिवस दुपारी जेवण झाल्यानंतर खरकटी भांडी लवकर का घासली नाहीत म्हणून सगळ्या लोकांवर चिडले आणि म्हणाले, माझी जर शिस्त तुम्हाला खपत नसेल तर हा मी निघालो आत्ताच्या आत्ता, असं म्हणून महाराजांनी तिथला आपला मुक्काम हलवला. महाराज हरद्याहून एकाएकी जाण्याकरता निघाले तेव्हा महाराजांची कफनी, महाराजांच्या पादुका, महाराजांचा चष्मा घेऊन त्यांच्यासोबत कुर्तकोटीही जायला निघाले. कुर्तकोटींना घेऊन श्रीब्रह्मचैतन्य महाराज अयोध्येपर्यंत आले आणि अयोध्येहून त्यांनी कुर्तकोटींना निरोप दिला की तुम्ही पुन्हा वापस हरद्याला जा, मी माझं नैमिषारण्यातलं काम करून पुन्हा हरद्याला वापस येईल. कुणाला भेटायला निघाले होते महाराज नैमिषारण्यामध्ये? आपण पूर्वी महाराजांचा चरित्रकथा भाग बघत असताना असं पाहिलेलं आहे की इसवी सन 1860 मध्ये श्रीब्रह्मचैतन्य महाराज तीर्थयात्रार्थ एकटेच परिभ्रमण करत असताना नैमिषारण्यामध्ये आले आणि महाराज नैमिषारण्यामध्ये साधना करू लागले. ज्यावेळेला महाराज नैमिषारण्यामध्ये साधना करत होते त्यावेळेला महाराजांची आणि श्रीमंत नानासाहेब पेशवे यांची भेट झाली होती.
1857चा खूप मोठा उठाव हा देश स्वतंत्र करण्याकरता झाशीची राणी लक्ष्मीबाई, तात्या टोपे, श्रीमंत नानासाहेब पेशवे अशा लोकांनी केलेला होता. पण त्या उठावाला तितकंसं यश आलं नाही. या उठावामध्ये हिंदी फौजांचा बिमोड झाला. नानासाहेब पेशव्यांना आपली मंडळी घेऊन हिंदुस्तान सोडून जाणं भाग पडलं आणि पहिल्यांदा ते नेपाळात गेले. तिथल्या राजाच्या संमतीनं तिथे राहू लागले. पण इंग्रजांनी नेपाळच्या राजावर ते सुद्धा दडपण आणलं आणि त्यांना नेपाळही सोडावा लागला. त्यावेळेला नानासाहेब पेशवे गुप्तरीतीनं राहता येईल असा शोध घेत घेत आश्रयस्थान शोधत शोधत नैमिषारण्यामध्ये आले आणि नैमिषारण्यामध्ये श्रीब्रह्मचैतन्य महाराजांची आणि नानासाहेब पेशव्यांची गाठ 1860 साली पडली. श्रीब्रह्मचैतन्य महाराजांनी त्यांना अभय दिलं. आपल्या गुहेपासून जवळच आणखीन आतमध्ये असलेली एक मोठी गुहा त्यांना राहायला दिली. या अज्ञातवासामध्ये नानासाहेब पेशव्यांना आपलं राज्य गेल्याचं, आपण केलेला स्वातंत्र्य संग्राम अयशस्वी झाल्याचं अनिवार्य दुःख होतं. त्या विचाराने त्यांना अक्षरशः रात्र रात्र झोप येत नसायची. आपलं राज्य कसं परत मिळवता येईल याच्यावर ते दिवस दिवस विचार करत बसायचे. श्री महाराज देखील त्यांच्याशी चर्चा करायचे. महाराजांनी त्यांची बरीचशी समजूत त्यावेळेला घातली होती. महाराज त्यांना म्हणायचे की तुमचं राज्य गेलं, तुम्हाला वनवास भोगावा लागला, तुम्ही पुन्हा सैन्य जमवलं आणि इंग्रज सरकारशी टक्कर दिली, पण प्रारब्ध योगाने तुम्हाला त्याच्यात यश आलं नाही. आपल्या देशामध्ये आता राजेशाही उपयोगाची नाही. मध्यम स्थितीतली इंग्रजी विद्या आत्मसात केलेली पुढारी मंडळी या पुढच्या काळामध्ये राजकारण करतील, लोकांचं जनमानस इंग्रजांच्या विरोधात तयार करतील आणि सर्व जनता ज्यावेळेला उठाव करेल त्यावेळेला हा देश काही काळाने स्वतंत्र होईल. नानासाहेब, तुम्ही पुष्कळ कर्तृत्व गाजविलं, परंतु आता तुम्ही तुमच्या आयुष्याचा उर्वरित काळ भगवंताच्या उपासनेत घालवणं हे सर्वोत्तम आहे. तुम्ही ज्ञानेश्वरी वाचत जा, दासबोध वाचत जा. मी तुम्हाला रामनाम मंत्राचा अनुग्रह देतो, तुम्ही रामनामाचा जप करा. तुम्ही इथेच राहा, या नैमिषारण्यात तपश्चर्या करा. मी तुम्हाला खात्री देतो की तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही आणि ज्या वेळेला तुमचा अंतकाळ येईल त्यावेळेला तुमच्या अंतकाळी मी तुमच्यासाठी तुमच्यावर कृपा करण्याकरता त्या क्षणी उपस्थित होईल असं तुम्हाला मी वचन देतो. श्रीब्रह्मचैतन्य महाराजांनी 1860 साली श्रीमंत नानासाहेब पेशव्यांसारख्या देशभक्त क्रांतिकारकाला हे वचन दिलं. त्याची आठवण महाराजांना 15 ऑक्टोबर 1906 रोजी आली.
जवळपास 46 वर्षांनंतर महाराजांना आपण नानासाहेबांना दिलेलं वचन आठवलं आणि खरकटी भांडी का घासली नाहीत असं निमित्त करून श्री महाराज एकदम हरद्यातनं बाहेर पडले. कुर्तकोटींना अयोध्येपर्यंत नेलं आणि अयोध्येहून पुढे श्री महाराज एकटेच नैमिषारण्यामध्ये गेले. 1860 साली नानासाहेब पेशव्यांना त्यांनी तिथे तपश्चर्येला बसवलं होतं. आता 1906 साली नानासाहेबांचं वय जवळपास 82 वर्षाचं झालं होतं. त्यांच्या शरीरात बरीचशी क्षीणता आलेली होती. हिमालयातली थंडी त्यांना सोसत नसायची. त्यातच नानासाहेबांना कफाचा विकार जडलेला. त्यांना तापही यायला लागला. त्यांच्या छातीत कफ भरला. 5-6 दिवस झाले तरी नानासाहेबांचा ताप उतरेना. आणि हा ताप काही साधासुद्धा नाही हे नानासाहेबांना कळून चुकलं. ते सारखा अंतःकरणापासून रामरायाचा आणि श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचा धावा करू लागले. 7व्या दिवशी सकाळी सूर्योदयाला श्री ब्रह्मचैतन्य महाराज अचानक त्यांच्याजवळ हजर झाले. महाराजांची दृष्टादृष्ट होतात एखादं लेकरू आपल्या आईच्या गळ्यात बिलगून जसं रडावं तसं नानासाहेब महाराजांच्या गळ्यात पडून रडले. श्री महाराज त्यांना म्हणाले, नानासाहेब काळजी करू नका, तुम्ही तपश्चर्या जिंकली, अहो घाबरण्याचं कारण नाही, तुम्ही कशाचाही विचार करू नका, रामरायाचं नाम घ्या, भगवंत तुमच्या उशाशी आहे आणि आता तर मी आलो ना, काही काळजी करू नका. 9व्या दिवशी दुपारी नानासाहेबांना जरा जास्तच अस्वस्थ वाटायला लागलं. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी त्यांना आपल्या मांडीवर घेतलं. आपल्या सोबत आणलेली गंगा भागीरथी त्यांच्या मुखामध्ये घातली. रामनामाचा जय जयकार केला. थोड्या वेळाने डोळे उघडून नानासाहेबांनी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना नमस्कार केला. मुखात श्रीराम जयराम जय जय राम हा त्रयोदशाक्षरी महामंत्र होता. ते महाराजांना म्हणाले, महाराज मी रामरायाच्या भेटीला चाललो, येतो मी, असे शब्द बोलून त्यांनी देह ठेवला. श्री महाराजांच्या मांडीवर ते क्रांतिकारक देशभक्त श्रीमंत नानासाहेब पेशव्यांनी देह ठेवला. स्वतः श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी त्यांना आपल्या हाताने अग्नी दिला. त्यांच्या अस्थी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी गंगा भागीरथी प्रयागमध्ये विसर्जित केल्या आणि या मराठेशाहीच्या शेवटच्या पराक्रमी पुरुषाला त्यांनी वैकुंठाला पोहोचविलं. या सगळ्या तारखांचा मागोवा आपण घेतला तर आपल्याला असं कळतं की इसवी सन 1906 सालच्या ऑक्टोबर महिन्याची शेवटची तारीख किंवा नोव्हेंबर महिन्याची पहिली तारीख ही श्रीमंत नानासाहेब पेशव्यांची पुण्यतिथी आहे. ते श्रीब्रह्मचैतन्य महाराजांचे अनुग्रहित शिष्य होते. महाराजांनी दिलेल्या नामाची त्यांनी जवळपास 46 वर्षपर्यंत तपश्चर्या केली आणि श्रीब्रह्मचैतन्य महाराजांनी 46 वर्षापूर्वी त्यांना दिलेलं वचन पूर्ण केलं. देवासाठी, देशासाठी आपला देह नानासाहेब पेशव्यांनी झिजविला. देहाकडून देवाकडे जाताना वाटेत देश लागतो हे वचन नानासाहेब पेशवे अक्षरशः आयुष्यभर जगले आणि त्यांच्यावर ते श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्यासारख्या सद्गुरूंची पूर्ण कृपा होती. माणसाने जन्माला येत असताना माणूस रडत येतो आणि तो आला म्हणून सगळं जग हसत असतं, परंतु माणसाने हे जग सोडून जाताना असं काहीतरी करून जावं की तो माणूस स्वतः हसत जाईल आणि त्याच्या पाठीमागे सगळं जग रडत राहील. नानासाहेब पेशव्यांच्या कथेतनं हा बोध आपल्याला मिळतो आणि आपले श्रीब्रह्मचैतन्य महाराज अशा क्रांतिवीर पुरुषांचे देखील सद्गुरू होते हे ऐकून अभिमान वाटतो आणि देवभक्तीबरोबरच देशभक्ती करता देखील आपल्या अंतःकरणात प्रेरणा निर्माण होते. तुम्हाला आजचा हा भाग कसा वाटला हे नक्की प्रतिक्रियेच्या स्वरूपात आम्हाला कळवा. यापूर्वी झालेले सगळे भाग तुम्हाला श्रवण करायचे असतील तर तुम्ही आपल्या Gurukul_Shiksha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, प्लेलिस्टमध्ये जा आणि श्रीब्रह्मचैतन्य महाराज चरित्र या नावाची, श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. यात पहिल्या भागापासून आत्ताच्या भागापर्यंतचे सगळे भाग तुम्हाला ऐकायला मिळतील. या प्लेलिस्टची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही दिलेली आहे, तिथूनही तुम्ही लिंक ओपन करू शकता. बेल बटन दाबून ऑल हा पर्याय जर तुम्ही निवडला तर इथून पुढे येणाऱ्या आगामी व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होईल. हे व्हिडिओ विविध माध्यमातून जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे आपल्या गुरुबंधूंपर्यंत, आपल्या गुरुभगिनींपर्यंत आपल्या श्रीब्रह्मचैतन्य महाराजांचं चरित्र जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. आज इथेच थांबूयात. पुन्हा उद्या बरोबर दुपारी 11 वाजता नवीन कथा प्रसंगासहित महाराजांच्या सेवेला उपस्थित होऊयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया.
उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. देई मला तुके रघुराया. देई मला तुके रघुराया.